जळगाव जिल्ह्यातील jamner शहरात एक धक्कादायक घटनेत 21 वर्षीय तरुणाची अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून
बोल दिया ना यार, अच्छी बात नहीं है, गलत बात है बहुत.
21 वर्षीय सुलेमान रहिमान खान राहणार बेटावद असे मयत तरुणाचे नाव आहे. सुलेमान हा काल दुपारी काही कामानिमित्त jamner शहरात आला होता. यावेळी शहरातील एका कॅफेमध्ये बसलेला असताना काही अज्ञात तरुणांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी त्याचा पाठलाग करत त्याच्या गावी बेटावद या ठिकाणी जाऊन त्याला पुन्हा मारहाण केली. यावेळी सुलेमानच्या आईवडिलांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील या तरुणांनी मारहाण केली असल्याचे सांगण्यात आले आहे. या मारहाणीत सुलेमानचा दुर्दैवी मृत्यू झाला असून या घटनेची माहिती मिळताच जळगावचे police अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी तात्काळ jamner police स्टेशनला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. मारहाणीचे नेमके काय कारण आहे अद्याप स्पष्ट झाले नाही, मात्र सूत्रांनुसार काही तरुणांनी ही मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेनंतर मोठ्या संख्येने नागरिक police ठाण्यात जमा झाले होते.
पूरी बात करेंगे उसको फिर जवाब दो.
या संपूर्ण घटनेचा तपास jamner police करीत आहे.
jamner शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचला, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी आमचा FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत 8 लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं 4 टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी police स्टेशनचे 4 टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी police डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे. ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतायत. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया. हां, सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहेत. म्हणजे जरा jamner शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत.
कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं, त्याचा आमचा सर्वकडे CCTV आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपलं कारवाईचा बली पडू शकतील. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करू इच्छितो.